मला सांग, ज्या तुझ्या अंगावनी शंभर डब्याची रेल्वे गेली त्यावेळेस तू कुठं होतास रे?
हा. बर. पुलाखाली संडासला बसलेलो.
असं चाळीस हजार डबे गेले तर तुला काय व्हायचंय?
बर.
बाकी सगळं बरं चाललंय ना?
बरे बरे.
त्याचे कसं आहे माहिती का बाबा, आता आली गावची यात्रा, यात्रेसाठी काहीतरी कार्यक्रम ठेवला पाहिजे, मनोरंजन काहीतरी केलं पाहिजे, अरे कुस्त्या भरवल्या पाहिजेत, बैलगाड्यांच्या शर्यती भरवल्या पाहिजे, सगळ्यात महत्वाचं तमाशा आणला पाहिजे.
हा. यात्रा. हो. खरे. मग काय? हो. तमाशा बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हो.
आता कसं आहे माझे तमाशा आणायचं म्हणल्यावर पैसे पाणी काढावं लागतील.
तर मग काय?
हा, वरच्या आळीचं काढावं लागतील, खालच्या आळीचं काढावं लागतं.
ए पैसे म्हण पैसे.
काय पैसेच म्हणतोय ना.
हा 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 बरोबर आहे.
आता पांढऱ्यांच्या आळीचं हे का वरच्या आळीचं? ती पांढरी तू काढ आणि काळ्यांचं आपल्या ह्याच्याकडे दे, हिच्याकडे.
हा ए बरोबर चालतंय चालतंय.
हा, दोन्ही आळींचे पैसे तुम्ही काढा.
आणि तो काय करतो?
काळीचं वेगळा वेगळा भिंडोळ बांधा, पांढरीचं वेगळं भिंडोळ बांधा आणि मग आपलं एकत्र करू आणि कार्यक्रम ठरवायचा.
बर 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 बर.
आता मुद्दा असा आहे, कार्यक्रम ठरवायचा म्हणजे तमाशाचा ठरवायचा.
मग काय?
त्याची म्हणत नाही का तमाशाशिवाय यात्रेला शोभा नाही, यात्रेशिवाय तमाशाला शोभा नाही.
खरे खरे.
म्हणजे आपल्या गावात तमाशाच आणला पाहिजे.
आणला पाहिजे.
पैशाचा विचार करायचा, बरोबर आहे का नाही?
अजिबात नाही. हा नाही नाही.
अजिबात पैशाचा विचार करायचा नाही. पण आपण झालो एकाला दोघं, अजून आपल्या चार माणसं पाहिजेत.
बर. तर
त्याची म्हणत नाही का कुठलंही काम करायचं म्हणलं गावचं तर त्याला पाच रुपये आला. आता तुला बोलवायच्या आधीच आला, कसं काय चाललंय?
आता तुम्ही विसरसाल मला म्हणलं.
कसं इसरू, बरोबर?
अरे कौशल्य येता. अरे सांगा तिथं तुझ्या मित्रा, अरे लग्न केलं लग्न, अरे पंचवीस रुपये गर्दी नाही एवढी गर्दी होती लग्नाला.
अरे वा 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 वा.
काय गर्दी माझ्या लग्नाला. अरे मुंगी शिरा जागा नव्हती. अरे पण अरे भरा तुम्ही नव्हता दोघं, हे तर दुःख झालं.
अरे
मी गडबडीत लग्न केलं ना.
मग हा बर हा नाही ना, नाही, काय नाही,
अरे काय पब्लिक, व्हॉट्सअपवर मी सगळ्यांना पत्रिका पाठवली, पण तुम्ही खेड्यातले खेडगाळ. अरे तुम्हाला मोबाईल वापरता येतो का? त्यामुळे तुम्हाला व्हॉट्सअप तर माहिती का, इंस्टा पण माहित नाही, त्यामुळे तुम्हाला माझ्या लग्नाची खबर कळली नाही.
नाही.
अरे लग्न लय जोरात केलं, अरे मोठं लग्न केलं, काय मांडव,
मोठं अरे
खतरनाक मांडव.
एक नंबर दादा मांड होत. तिकडे बघितलं तरी, तिकडे बघितलं तरी, तिकडे बघितलं तरी, माग बघितलं तरी, मध्ये बघितलं तरी काहीच नाही, काही नालाय का
मंडप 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 काहीच नाही.
नाही का राजेशाही मंडप होता, राजेशाही मंडप.
येडे.
अरे लांब नांड होता, छोटे नांड होता, छोटे मंडप बोले.
छोटे मंडप हा बघ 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 बघ.
अरे मोठा मंडप होता, लाइटिंग. अरे लाइटिंग माझ्या मंडपात लग्नाला खतरनाक लाइटिंग.
अरे वा, अगं
ओ
लाईटी कशी होती?
कशी होती
अगं पुढे बघितलं तरी, माग बघितलं तरी, तिकडे बघितलं तरी, तिकडे बघितलं तरी, मध्ये बघितलं तरी, अरे काहीच नाही, बलाशिवाय काय नव्हतं येड्या.
लाइटिंग? लाइटिंग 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 काहीच नाही.
अरे मोठं एलईडी शार्पी लाईट होते, शार्पी.
हा.
अरे लग्नाचं उंट माझी वरात, घोडे हत्ती बैल सगळं सगळं मोठ्या बैलगाडीत माझी वरात काढली. उंट हत्ती.
ही दोघं नवरा बायको आणि ह्यांना सात गोळी लावलेली
बर.
अरे मिरवणुकीला मिरवणुकीला रथाला घोडे होते.
रथाला रथाला एवढंच काय मेन घोडा तू बसलेला,
हा
हा बरोबर आहे.
काठेवाडी पांढरा शुभ्र, अगं सात फूट उंच,
हा हा हा
पण घोडा इतका भारी होता.
अजून मला घोडा आठवण येते.
माझ्या अंगावर कुठं घोडा येतोय, एवढा भारी घोडा होता.
ए, काठीवाडी घोडा
पण जागचा उठतच नव्हता, काटे घालून उठवावं लागत होता.
काठी घालून नाही, काठी घालून नाही.
शिकवलं होतं त्याला. हा
अरे काठी काठी हंटर लागतो.
हंटर लागतो.
हो, काठीवाडी घोडा होता.
यायला म्हणलं घोडा सुंदर लग्न झालं.
लग्न झालं.
हा निलेश, मला एक खंत वाटले रे, एवढं मोठं तुझं लग्न झालं पण त्या लग्नात तू पाहिजे होता.
आया लाडू लाडू जेवाय. काय लग्न मोठं झालं. मी काय काय गोड काय भातवाडा होतो काय?
इडीव कॅशील बघायला.
व्हिडिओ शूटिंग बघायला.
हा हा हो,
अरे लाडू, अरे काय लाडू, अरे आचारी मुंबईवर आणलेला. अरे बेसन बेसन अमेरिकेहून आणलं होतं.
एक नंबर, एक नंबर
हो,
लाडवाचं बेसन, लाडवाचं बेसन मग अमेरिकेहून आणलेलं. लाडू असला लाडू होता, एक नंबर लाडू. आणि असला लाडू, असला लाडू, एक लाडू खाल्ला की माणसाचं पोट भरायचं. दोन लाडू माझ्या ताटात वाढलेलं.
अरे लाडूला पाक तर कसला होता.
नुसता पाक खाली गळत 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 काय
अरे त्या आचार्याची पद्धत होती.
असं लग्न झालं.
हा, आता लग्न झालं. आता लग्नाची पहिली रात्र हनीमून हनीमून. बायकोचं माझं नाव मनीषा. लग्नाची पहिली रात्र हनीमून.
आईस्क्रीमच्या डब्यात लगेच हात बुडवतो करायला आलाय का?
अरे आनंद गमणार लग्नाची पहिली रात्र हनीमून.
हा आणि वा वा, कसली होती?
बायकोचं नाव माझा मनीषा. मनीषा अशी रूम मध्ये बसली होती. मी हळूच प्रेमाने तिच्यापाशी गेलो, तिला प्रेमाने मिठी मारली.
गेला. अयो,
आता किती गेलं तर नवचित्राबाई नवीन जनावरे भेणार म्हणल्या.
हा उचला असेल.
गुपचुपीत बसली होती बायको. मी हळू तिच्यापाशी गेलो, तिला प्रेमाने अशी मिठी मारली.
बर गेला. मारली.
म्हणलं मनीषा अशी जवळ ये, आपण हनीमूनला सुरुवात करायची.
मनीषा जवळ ये. हा
<laughs> तो तो बायको माझी बुजायला लागली.
हा हा जवळ ये.
मनीषा अशी जवळ ये, आपण प्रेमाला सुरुवात करायची.
हा हा
अरे खेड्यातली बायको माझी, तिला हनीमून कळाना, तिला प्रेम कळाना.
हा आणि बर
आता करायचं काय, करायचं काय, करायचं काय.
बर बर हा असत शिकवायचं.
म्हणलं जाऊ दे, एखादा अज्ञान असतं त्याला आपण सगळं सांगायचं. मनीषा अशी जवळ ये, मनीषा अशी जवळ ये, मनीषा अशी जवळ.
हा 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 नालायका, मी मनीष आहे का? अरे मी मने ना का?
तरी म्हणलो गुरु मुनी कसं राहतो.
आणि मग काय झालं?
मनीषा अशी जवळ ये, आपण हनीमूनला सुरुवात करायची.
सुरुवात करू. हा जवळ ये.
मनीषा अशी जवळ ये, आपण प्रेमाला सुरुवात करायची.
हा हा हा
बायको म्हणली कसलं असतं ते हनीमून, कसलं असतं ते प्रेम.
आता ही जायला
अरे खेड्यातली बायको माझी. तिला म्हणलं मनीषा तुला हनीमून माहित नाही, तुला प्रेम माहित नाही.
त्याला काय करते? हा नाही.
अगं मी तुझा नवरा, मी तुला हनीमून शिकवणार, मी तुला प्रेम शिकवणार.
हा अगा
रात्री हनीमून जोरात झालं, लय जोरात हनीमून झालं.
हा
पण सकाळ उठून बघतो तर हातरुणात बायको दिसाना.
आता ही जायला बा.
आईला बायको गेली कुठं?
अरे बाई
इकडे तिकडे इकडे तिकडे बघतो आता बायको बायको पळून मिळून गेली काय गोळा असतो.
पहिली गेलो.
पण किचन रूम मध्ये गेलो, बघतो तर बायको सकाळच्या बरी गॅसवर चहा करत होती.
हा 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 हा
मी प्रेमानं मागणं तिला मिठी मारली.
आणि मग मनीषा हा वा हा
म्हणलं मनीषा तुला कसं वाटलं रातचं हनीमून, कसं वाटलं तुला रातचं प्रेम? बायको म्हणले असलं असतं हनीमून, छे सर्व बाजू. असला असता हनीमून, असला हनीमून कुंभाराच्या पिंट्याने मी शरडाच्या मागे सतरा वेळा केले की.
सतरा वेळा केलं की नालायका. मला सांग.
हो.
ती अं, नारायणगावची तर मनीषा न होणार आहे.
नारायणगावची मनीषा माझी बायको.
तीच ना?
तीच माझी बायको.
कुंभाराचा पिंट्या मीच ना.
ए, तुझ्या आईचा चार डोळ्याचा तुझ्या टिंगल केल्याशिवाय पण शिंगल वाजत नाही.
वाजत
या म्हणी बनावं एकाला दोघं, दोघाला तिघं जमलेले गावच्या यात्रा.
बरोबर.
पैशाचा विचार कोणी करायचा नाही.
अजिबात नाही.
अजिबात करायचा नाही.
नाही करायचा.
तिथं गेलं तर परकीची बाई माणसं असतात.
बोला.
वजनात बोलायचं.
हो.
त्या बाईचा कार्यक्रम बघू.
हा.
मग कार्यक्रम आपल्या गावाला घेऊन जाऊ.
बरोबर.
बाईचं कसं आहे, वजनात यायचं.
हो.
त्या बाईला वाटलं पाहिजे कोल्हापूरचे हांडगे आलेले.
हा. ए, दांडगे, दांडगे.
दांडगे पहिलवान लोक आलेले.
दांडगे आले दांडगे.
हा.
ए.
चल, जायचं.
जायचं का?
जायचं.
लगेच कार्यक्रम ठरवा.
चला.